हॅलो.
हा बोला की.
हॅलो.
हा बोला की.
मी महिला आयुक्तमधून बोलते.
अं, महिला आयुक्त मधून बोलताय? बापरे, बोला की.
हा, तुमची कंप्लेंट आली आमच्याकडे.
कंप्लीट माझ्या विरोधात कंप्लीट आले तुमच्याकडं?
हो.
मग वा, आता काय करायचं?
आता सर, तुम्ही महिलांच्या विषय ह्याच्यावरती तुम्ही व्हिडिओ बनवताय, तुम्ही जेंट्सवरती बनवा ठीक आहे ना, सोशल मीडियावरती तुम्ही महिलांचे हे का करता, व्हिडिओ टाकता?
महिलांचे व्हिडिओ टाकतोय, पण काय प्रॉब्लेम काय आहे त्या व्हिडिओतून?
हो, काही महिलांना प्रॉब्लेम आहे सर.
कसा पण नेमका?
आता तुम्ही काय काय त्यांना प्रश्न विचारता, काही अं, अं, हे जे आता गेल्या व्हिडिओमध्ये आपण त्यांनी व्हिडिओ पुरावा आला आहे की तुम्ही ऍक्टिवासाठी ते एक जोडपं आहे कुठलं तरी, त्यांना ऍक्टिवा घेऊन अं, तुम्हाला पैसे पाठवा, मग तुम्हाला ऍक्टिवा भेटेल, हे ते असं तुम्ही ते सांगितलेलं आहे.
हा. हा.
आणि अजून एक एका अं, एक महिन्यापूर्वी एका मुलीला तुम्ही प्रपोजसाठी तुम्ही कॉल केला होता, बरोबर आहे?
हा. हा, केलता ना.
हा, तर त्यांची पण आमच्याकडे महिला या आयुक्ताकडे कंप्लेंट आलेली आहे. आता तुम्हीच सांगा, अं, तुम्ही महिलांना जे कॉल करताय ते योग्य आहे की अयोग्य आहे?
अं, माझ्या दृष्टिकोनातून तर योग्यच आहे, कारण मी काय मी काय चूक केलेलं नाही.
कसं? नाही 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 कसं पण कसं योग्य आहे? तुम्ही एखाद्या महिलांची म्हणजे सोशल मीडियावरती हे करताय, इज्जत घालवल्यासारखं त्यांचं हे काय, म्हणजे आपण कॉल करते वेळी हे करतो की तुम्ही काही पण बोलणार, त्या प्रत्युत्तर काही पण देणार, म्हणजे हे लोकांच्या पर्यंत एक संदेश वेगळा जातो ना.
अं, लोकांना माहिती आहे ना आपला कॉमेडी कंटेंट आहे, त्यामुळं काय प्रॉब्लेम नाही, लोकांनी ओळखून घेतील समजती.
नाही नाही कसं आहे मोरे भाऊ, तुम्ही एक अ, शेतकरी पुत्र आहात, बरोबर आहे. तुमचे चांगले कंटेंट असतात ते बरोबर आहे. जेंट्स बरोबर ते तुम्ही कंटेंट करता पुरुषांच्या बरोबर, ते योग्य आहे, ते आम्ही पण तुमचे व्हिडिओ बघतो.
हा.
पण तुम्ही महिलांच्या वरती बरोबर बनवताय, कंटेंट करताय, तर ते कसं अ, एक महिलांचा अपमान झाल्यासारखा होतो.
मग पुरुषांचा अपमान होत नाही का? अहो, तुम्ही महिला आयुक्त मधनं बोलताय, पुरुष आणि महिला या दोघांना समान न्याय आहे. पुरुष पन्नास टक्के मध्ये आहे, महिला पन्नास टक्के मध्ये आहे. महिलांना फोन केलेला तुम्हाला त्रास होतोय आणि पुरुषांना केलेला होत नाही का?
नाही नाही तसं कसं, पण ती महिलांचा एक अ, कसं आहे, महिलांनी जे अ, जे आपल्याला हे करतायत, अ, त्यांना आपण इज्जत वगैरे त्यांची सांभाळून जे करतात जेंट्स पुरुष वगैरे, पण तुम्ही एक म्हणजे बोलतात ना एक अ, त्यांची वेश काय बोलतात, अ, इज्जत वेशीवर टांगा चालली तुम्ही.
अं, कसं आहे माहिती आहे का सर, अं, थोडं मी तुमच्या माहितीसाठी सांगतो. इज्जत ही महिलांना असते, बरोबर आहे, आणि पुरुषांना पण असते.
हं. बरोबर.
तर इज्जत म्हणल्यावर चारित्र्यावर टीका करणे किंवा एखाद्या महिलेचा अफेअर, लफडं हिकलं तिकलं असलं तर ती व्हिडिओद्वारे बाहेर उकरून काढणे किंवा तिला शिव्याघाळ करणे, धमकी देणे, ह्याला इज्जत म्हणते ती. मग आपलं प्रँक कॉल फक्त फसवण्याचं असतं. तर तुम्हाला गिफ्ट लागले आहे किंवा मी अमेझॉनहून बोलतोय, मी इकडून बोलतोय, मी तिकडून बोलतोय, मी फक्त फसवण्याचं काम करतोय छोटस.
आता मला सांग, एकांद्र्यान जर ते पैसे तुम्हाला ट्रान्सफर केलं तर त्याचा काय परिणाम होणार मग?
हा.
ट्रान्सफर करण्यासाठी मी नंबरच दिलेला नाही ना त्यांना. असं म्हणजे सक्तीच केली नाही मी, मला पैसे लगेच ट्रान्सफर करा.
हो भाऊ, आता ते तुम्हाला माहिती आहे ते जोडपं तुम्ही त्यांना म्हणले की ऍक्टिवा लागली तुम्ही पैसे पाठवा, मग तुम्ही ह्या अकाउंटला एवढे पैसे द्या, तुम्ही गाडी घेऊन आमचं ट्रान्सफर आम्ही हे करू, ते ठीक आहे. एखाद्याच्याकडे जर पैसे नसले तर ते एक म्हणजे कुणाकडनं तरी पैसे घेऊन केले. तुमच्यासारखे आता कसं तुम्ही एक ठीक आहे प्रँक कॉल केला, या ठिकाणी दुसरे कोणी पण कॉल करून असं फसवू शकतं.
हा.
याचा तुम्ही संदेश दिला, मी ऐका, तुम्ही संदेश दिला लोकांना की असं होऊ शकते, संदेश दिला तो पण चांगला आहे, संदेश दिला तो.
फसवू हा. हा.
पण काही काही लोक पण अशी फसवणारे असतात
भरपूर भरपूर फसवणारी.
भरपूर. तुम्हाला माहिती आहे आता काय की प्रत्येक गोष्टीमध्ये फसवणूक जास्त चालली आणि त्यामुळे कसं की आता जी तुमची कंप्लेंट आमच्याकडे आली की असं होऊ नये म्हणून कंप्लेंट आली, तर इथून पुढे तुम्ही एक म्हणजे महिलांसाठी आदर करा आणि त्यांच्यावरती काही व्हिडिओ बनवू नका.
हा. हो, एक मिनिट, एक मिनिट अ, साहेब, एक मिनिट. मी महिलांचा आदर्श करतो, त्यांना इज्जत देतो, रिस्पेक्ट देतो, मान सन्मान देतो. पण तुमच्याकडं माझी कंप्लेंट दिली कोणी?
नाही, मी ते सर तुमचं त्यांचं नाव मी तुम्हाला सांगू शकत नाही, कारण ते नाव आम्हाला गुपित ठेवावं लागतं.
का का गुपित ठेवायचं? म्हणजे तुम्ही डायरेक्ट मला फोन करताय, कंप्लीट केली आहे ही ती सांगताय, आणि ती समोरच्या व्यक्तीचं नाव का सांगत नाही? मग तुम्ही कशा आधारे मला कॉल केलाय?
सर तुम्हाला डिटेल्स दिली जाईल, तुम्हाला तुमचे लेटर व्हॉट्सअपद्वारे पाठवण्यात येईल.
हम्म. व्हॉट्सअपला टाका ना तर पत्रव्यवहार करा, काय पण करा, पण तुम्ही मला कॉल केलाय कशासाठी?
ह्याच्यासाठी तर केलं ना तुम्ही महिलांसाठी, महिलांच्या वरती व्हिडिओ बनवताय म्हणून.
केला पण त्यात काय माझा दोष नाही आणि गुन्हा नाही. आणि जरी असेल तर अ, कोणी कंप्लेंट केली आहे त्याचं फक्त मला नाव सांगा. आम्हाला काय भांडण वगैरे करायचं नाही, पण माझ्या विरोधात कोण गेलंय मला पण समजू द्या.
आता तुम्हाला एक महिन्या पाठीमागे माहितीच आहे की कंप्लीट होणार होती, तुमचं रॅशन कार्ड सगळं राशन कार्डावरती सगळं ते हे चाललं होतं, माहिती आहे की नाही तुम्हाला? या मुलीच्या भावाने हे केला होता, तुम्हाला कॉल पण केला होता, त्याच्यावर पण झालं होतं.
अहो असू द्या,
असे काही बरेच आमच्याकडे हे येतात,
असू द्या, असू द्या, तुमचं बरोबर आहे. तुमचं काम करणं हे गरजेचं आहे आणि तुम्ही योग्य प्रकारे काम करताय, मला त्याचा अभिमानच आहे. पण माझ्या विरोधात कुणी कंप्लेंट केली?
ते तुम्हाला लवकरच कळेल.
लवकरच का?
नाही नाही, तुम्हाला लेटरद्वारे दिलं जाईल ना, तसं आम्ही कोणाच्या बांधील नाही सांगण्यात, म्हणजे त्यांचं नाव सांगायला आम्ही बांधील नसतो साहेब.
अहो, तुम तुमचं पोस्टाचं लेटर माझ्या पस्तोर इजिस्तोर इथं एक दोन जणांचं मर्डर होऊन जातलं. एवढी लेट सेवा असते काय राव?
नाही नाही, ते एकदम लवकर भेटलं हो तुम्हाला.
मला सांगा, तुम्ही असं मागच्या पडदे खालून आम्हाला फोन करताय. एखाद्या बाल कलाकारावर, एखाद्या महिलेवरती बलात्कार होतो त्यावेळेस तुम्ही अशी फोन करून किंवा मीडियाच्या पुढे गप्पदीने पुढे काय येत नाही बाबा आरोपीला सजा झालीच पाहिजे, त्याला फाशी झालीच पाहिजे.
नाही, हे पण तुमचं बरोबर आहे, ते सर्वांनी केलं पाहिजे. हा पुढाकार तुम्ही का घेत नाही मग? ह्यावेळी तुम्ही का दाखवत नाही?
मी तर दाखव
अशा गोष्टी का तुम्ही दाखवत नाही लोकांपर्यंत?
तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थितरित्या काम करायचं आहे त्या ठिकाणी तुम्ही काम करत नाही, नाही त्याच गोष्टीत कशाला मुंडकं घालताय सर?
बरं ठीक आहे, तुम्ही तुम्हाला लेटर देण्यात येईल आणि लवकरात लवकर तुम्हाला ते नाव पण कळेल.
हो हो हो, करून घ्या. तुम्हाला जे काय पाठवायचं आहे ते लेटर पाठवा. करा समज काय करायचं आहे ते. पण अं, तुम्ही जी काय करताय ती एका गरीब कलाकारावरती तुम्ही आरोप करताय आणि कॉल करताय हे विसरू नका फक्त.
मोरे साहेब, तुमच्या कनी अन्याय होणार नाही, आम्ही दखल घेईन. पण एवढंच आम्हाला म्हणायचं होतं की कुठल्याही लेडीजवरती तुम्ही प्रँक कॉल करू नका. अं, आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुरुषावर करा, काय करायची पुरुषावरती प्रँक कॉल करा. तुम्ही माझ्यावरती पण केला तरी पण चालेल.
मला हे आवाज थोडा थोडा कुठंतरी ऐकल्यासारखं वाटतंय हो.
<laughs> भावा तू ओळखलंस.
अं, मला तुम्हाला राव तुमच्या नावासकट मी सांगतो.
<laughs> तर खरंच मित्रांनो, अं, माझ्या भावासारखा Nandu More हा प्रँक कॉल करत होता म्हणून मी एक प्रँक कॉल करायला गेलो, पण शेवटी हा आवाज ओळखला. तर नंदू भाऊ, आपण अं, मी तुम्हाला शेवटला सापडलोच की आवाज बदलण्याचा प्रयत्न केला पण ते बदलू शकलो नाही लास्टला जरा.
अं, राम सर बोलताय का तुम्ही कोल्हापूरकर?
हो, मीच बोलतोय.
आईच्या गावात सर, मी कसलं भेलो राव.
<laughs> तर अं, नंदू, एकदम म्हणजे माझा प्रँक कॉल कसा वाटला तुला?
नंबर एक वाटला, पण थोडी भीती वाटली ना.
नाही नाही, भीती कारण कारण तुम्ही भ्यायचं कारणच नाही, कारण तुम्ही असं कोणाला वाईट म्हणजे दृष्टिकोनातून बोलत नाही. हा एक आपली कला असते आणि आपण एक सादर करण्याचा प्रयत्न करतो आणि लोकांपर्यंत ते पोहोचवतो की म्हणजे काही याच्यातून संदेश पण तुम्ही देताय की अशा प्रकारे जर कॉल केले कोणी तर पैसे द्या, हे करता तर देऊ नका, तर तुमचा तो संदेश सर्वांच्या पर्यंत जातो. तर मला एक प्रँक कॉल म्हणून तुम्हाला एक करायचा होता या दृष्टिकोनातून. तर असंच तुम्ही सर्वांना हसवत राहा, प्रँक कॉल करत राहा, आमचा सपोर्ट राहील तुम्हाला.
चलतंय राव, धन्यवाद धन्यवाद सर.
तर नक्की भेटू. हम्म?
नक्कीच भेटू या तुळजापूरला कधी पण दर्शनाला आलो तर.
ओके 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 मुंबईला आला तर या तुम्ही कधी पण माझ्याकडे.
हा चलतंय सर, नक्कीच.
ओके ओके, चला बाय.
मला वाटलं नव्हतं राम सर तुम्ही असं करसाल प्रँक कॉल.
<laughs> चालेल चालेल चालेल, धन्यवाद नंदू भाऊ.
<laughs> हा हा चलतंय, घ्या काळजी.